नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पुराद मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे छप्पन्न, शुक्लतीर्थ महात्म्यावरून. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय वचन. नास्ति लोकेषु तीर्थव्य पृथिव्यायन्येश्वर शुक्लतीर्थम सदृशमुपमानेन गीयते. मुनीश्वर श्री मार्कंडेय दिले, राजा, त्रैलोक्यात तसेच या पृथ्वीवर असे कोणते तीर्थ नाही जे शुक्लतीर्थासारखी उपमा देऊन सांगितले जाते. हे श्रेष्ठ शुक्लतीर्थ मुनिसंघाने सेवित पूर्व उत्तर कोणातील ईशान्य दिशेत श्री नर्मदेच्या तटावर स्थित आहे. इथे वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला पार्वतीसह भगवान श्री शंकर स्वतः कैलासून येतात. ते श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू आणि इंद्रदेवासह माध्यान्ही शुक्लतीर्थात स्नान करून समाधिस्थ होऊन स्वस्वरूपाचा साक्षात्कार करतात. राजा देवराज इंद्र देवतांसह कार्तिक पौर्णिमेला आणि विशेषतः रूपात वैशाखी पौर्णिमेला इथे स्नान करून श्री ब्रह्मदेव, श्री विष्णूंनी श्री नर्मदेश्वराचे दर्शन करतात. या कार्तिक तसे वैशाख महिन्याच्या शुक्ल प कृष्ण पक्षातील चतुर्दशी स्नान करून देवराज इंद्र सर्व देवतांसहित वायुमार्गात स्थित होऊन भगवान श्री शंकराचे दर्शन घेतात. त्या दिवशी गंधर्व, अप्सरा, यक्ष, सिद्ध, विद्याधर व सर्प हे शुक्ल तीर्थावर स्नान करून श्री शंकराचे दर्शन घेऊन सर्व पापरहित होतात. हे शुक्ल तीर्थ श्री नर्मदेत दोन कोस अंतरापर्यंत पसरले आहे. त्याचा अर्धा भाग एक कोस रुंद प्रदेश महापुण्यप्रद तसे महापापविनाशक आहे. तेथील वृक्षाच्या अग्रभागी जर दुरून एखाद्याने पाहिले तर तो त्याच्या पूर्वसंचित महापातकापासून मुक्त होतो. राजा, भ्रूणहत्या म्हणजे गर्भपात, जी पिंड सोडण्यास महाकठीण शिवाय अन्य पातक उपपातक या तीर्थास केवळ स्नान केल्यास नष्ट होते. विशेषतः वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला कैलासून पर्वतावरून भगवान श्री शंकर इथे येऊन पार्वतीसह स्थित होतात. यावरून हे तीर्थ महापुण्यप्रद व सर्व पापविनाशक आहे. राजा, श्री ब्रह्मदेवाने पूर्वी हे मला जसे सांगितले तसेच मी सर्व तुम्हाला कथन केले. ज्याप्रमाणे धोब्याने धुतलेले वस्त्र निर्मळ होते त्या त्याचप्रमाणे या शुक्ल तीर्थात स्नान केल्यास शरीर शुद्ध पापरहित होते. पूर्व अवस्थेतील तारुण्यात वगैरे पाप महापाप करूनही शुक्ल तीर्थात दिवस रात्र उपवास करून ते नष्ट होते. महाराज, पौर्णिमेला निज पितृगणांचे श्री नर्मदा जलाने अंजली तर्पण केल्यास मनुष्य त्यांना करोडो कल्पापर्यंत स्वर्गादी लोकात मार्गस्थ करतो. अर्थात पितृगणांना उत्तम गती मिळते. राजा, नरकात पडल्या प नरकात पडलेल्या पा माता पित्यांशिवाय बंधू तसा तसा उद्धार करत नाही, तसा शुक्ल तीर्थात केले गेले पुण्य उद उद्धार करते. मनुष्यास ब्रह्मचर्य व तपाने जी उत्तम गती प्राप्त होत नाही ती शुक्ल तीर्थात मरण पावलेल्या प्राण्यास प्राप्त होते. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मनुष्याने उपवास करून शास्त्र नियमानुसार भगवान श्री शंकराचे श्री भगवान श्री शंकराला घृत स्नान घालावे. प्रातःकाळी श्री नर्मदा स्नान करून भगवान श्री शंकराच्या प्रीतिप्रसन्नतेसाठी यथाशक्ती सुवर्ण सहित घृत व कांबळे दान करावे. देवाला घृत पूर्ण का करून कांबळ्याने आच्छादून पुन्हा ते सत्पात्र ब्राह्मणाला दान करावे. असे करणारा मरणोत्तर महातेजस्वी होऊन शिवलोकात जातो. त्याच्या एकवीस पिढ्या क तरतात. शुक्ल तीर्थात स्नान करून श्री शंकर व पार्वती देवीचे चंदन, पुष्प, धूप आदीने पूजन केल्यास अश्वमेधाचे फल प्राप्त होते. त्या तीर्थात महिनाभर उपवास करून सात जन्माचा उंची सात जन्माच्या संचित पापातून मुक्ती होते. ते भर हे भरतवंशोत्पन्न राजा, उंटणीचे व मेंढीचे दूध सेवन करणारा प्राण पापी, नवश्राद्धात भोजन करणारा, अवैध स्त्रीशी समा समागम करणारा, अभक्ष्य पदार्थाचे सेवन करणारा, क्रय विक्रयात पाप करणारा, असत्य बोलणारा, म्हशीचे दूध, शेण आदी ग्रहण करणारा, अयोग्य यज्ञ करणारा, खूप व्याज घेणारा, पंक्तीत विष खाऊ घालणारा, देव व देव व ब्राह्मणांना दूषित करणारा यासारख्या अनेक पापींचे सर्व पाप वान्य चांद्रायण व्रताने निःशेष नष्ट होते. या शुक्ल तीर्थात स्नान करून देव पितृ पितृतर्पण करतो. त्यामुळे देव, ऋषीगण व पितृगण बारा वर्षे तप्त राहतात. पितृगण बारा वर्षे तृप्त राहतात. पादत्राणे, छत्री, शय्यासन, सुवर्ण, धनधान्य, श्राद्धात बैल जुंपलेला हल तसेच जला जलासहित अन्य आदी वस्तू सत्पात्रीला दान करणारा संतुष्ट सुखाने होऊन मृत्यू प्राप्त झाल्यावर विश शिवलोकात जातो. हे भर हे भरतवंशोत्पन्न राजा, या तीर्थात भगवान श्री शंकर प्रत्यर्थ भिक्षुपुरते अन्न देणारा निश्चितच स्वर्गात जातो. यज्ञ करणारा मन यज्ञ करणारा व्रतधारी ते तीर्थास न निवास करणाऱ्या केसाच्या अग्रभागा इतके केलेले दान अक्षय होते. ज्याचे मन रागद्वेषरहित असते असते त्याच्या हृदयाला भगवान श्री विष्णू ध्यान विष्णूंचे ध्यान असते. अशा मनुष्याने एकाग्र चित्ताने शुक्ल तीर्थ अग्निप्रवेश करून देहत्याग केल्यास तो सर्व इच्छापूर्ती करून होऊन वरुण लोकात जातो. तिथे रोग वार्धक्य नसते. हे युधिष्ठिर, या तीर्थात अनशन व्रत करणाऱ्या निःशेष रुद्रलोकात निवृत्तीरहित गती प्राप्त होते. स्वेच्छेने वा विवशतेने या क्षेत्री मरण पावणारा निश्चितच रुद्रदेवाचा अनुचर होतो. या तीर्थात स्वेच्छेने सालंकृत कन्यादान करणारा प्राप्त सालंकृत कन्यादान करणारा शिवलोकात जाऊन सुखी होतो. नृपश्रेष्ठ, जो विधिपूर्वक बैल सोडतो त्याचे पूर्णतः श्री शंकराच्या कथानुसार जे फल मिळत सांगितले ते ते मी तुम्हाला सांगतो. तुम्ही एकाग्र चित्ताने ऐका. त्या बैलाच्या सर्वांना जितके रोमछिद्र आहेत तितके हजार वर्ष तो मनुष्य रुद्रलोकात पूजित होतो. इथे चंद्रग्रहणात व सूर्यग्रहणात जे दान दिले जाते ते पंधरा ते दान पंधरा दिवस प्रतिदिन अनेक तट वाढत वाढत जाते. शुचिर्भूत होऊन या क्षेत्राची प्रदक्षिणा करणाऱ्यास पृथ्वी प्रदक्षिणेचे फल प्राप्त होते. श्रेष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ पती पत्नींच्या जोडीने श्री शंकराच्या प्रसन्नतेकरता पूजन केल्यास सात जन्मापर्यंत त्याचा त्यांचा कधी वियोग होत नाही. राजा, हे महा हे महाफल संक्षिप्त रूपाने सांगितले. या शुक्र शुक्लतीर्थाचे पुण्य भगवान श्री शंकराच्या मुखाने मी जसे श्रवण केले तसे तुम्हाला सांगतो. हे आख्यान भक्तिपूर्वक श्रवण करणाऱ्यास पुराणातील शास्त्रसंमत फल निःशेष प्राप्त होते. हे वारंवार सत्य सत्य. पुत्रार्थीला पुत्र, धनार्थाला धन व मोक्षार्थाला मोक्ष प्राप्त होतो. या शुक्लतीर्थातील स्नानदानाचे महाफल आहे. श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील शुक्लतीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे छप्पन अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे.